कोल्हापूरची अंबाबाई आहे. ही मी हँडमेड सगळे मुखवट्यासकट, दागिन्यांसकट रेडी केलेली आहे. ह्यात पण कस्टमायझेशन.
हा स्नो व्हाईट वॉलनट म्हणतो आपण याला. याच्यामध्ये जर आपण बघू ना, हा बघा, तेलाचं प्रमाण भरपूर असतं.
रेग्युलर सगळीकडे बघायला नाही मिळणार.
छान.
युनिक आहे पीस.
हे सगळं 1 ग्रॅम मध्ये आहे?
हो.
ठेवायचं आणि फिरवायचं, झाली रांगोळी तयार. किती सोपा झाला बघा.
या बिया आहेत फणसाच्या.
हाँ, रेडी टू ईट है.
बम्बू के धागे के बने हुए हैं.
तर हे असं लावून ठेवायचं.
नमस्कार मंडळी, नवीन व्हिडिओमध्ये आपलं खूप खूप स्वागत. खरेदी महोत्सव पाहण्यासाठी आपण आलेलो आहोत Sukrutinder hall, Parnaka, papadi, Vasai west. 4 June ते 8 जून असा याचा कालावधी आहे. टायमिंग आहे सकाळी 11 ते रात्री 9. प्लीज स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
रोजच्या वापरातील गृहोपयोगी वस्तू, फॅशन, हेल्थकेअर प्रोडक्ट, वेगवेगळ्या प्रकारचे खाद्यपदार्थ, होम डेकोरच्या वस्तू, सगळी खरेदी एकाच छताखाली.
नमस्कार. खरेदी महोत्सव आपण सुकृतींद्र हॉल, पारनाका आणि वसई पश्चिम येथे आयोजित केलेला आहे. हे प्रदर्शन आणि विक्री वसईकरांसाठी ही खरेदीची सुवर्ण संधी आहे. तर मी तुमच्या चॅनलद्वारे इथल्या लोकांना सगळ्यांना आवाहन करेन, ग्राहकांना आवाहन करेन की सगळ्यांनी 8 तारखेपर्यंत जरूर भेट द्या. 4 ते 8 जून असं 5 दिवसांसाठी प्रदर्शन ठेवलेलं आहे. सगळ्यांनी जरूर भेट द्या. वेगवेगळे नवीन स्टॉल्स आहेत आणि तुमच्या व्हिजिटमुळे, ग्राहकांच्या व्हिजिटमुळे इथल्या ज्या लघु उद्योजकांनी स्टॉल लावले त्यांना सगळ्यांना प्रोत्साहन मिळेल. नवीन वस्तूंची ओळख तुम्हाला बघता येईल. तर सगळ्यांनी जरूर भेट द्या. Thank you.
Thank you. Hello.
Hello, मी हेमाली बारसकर विलेपार्लेमधून आली आहे आणि माझ्याकडे हँडमेड आर्ट अँड क्राफ्टच्या सगळ्या वस्तू आहेत. फोटो फ्रेम्स आहेत. ही कोल्हापूरची अंबाबाई आहे. ही मी हँडमेड सगळे मुखवट्यासकट, दागिन्यांसकट रेडी केलेली आहे. ह्यात पण कस्टमायझेशन करून मिळेल. 2,500 ते 3 हजारपर्यंत त्याची रेंज आहे.
सुरेख.
ह्यामध्ये पण साईज कस्टमाइज होऊ शकते. हे मॅग्नेट्स आहेत, फ्रीज मॅग्नेट्स आहेत. हे 30 ते 50 पासून स्टार्टिंग आहे. हे ॲक्रेलिक मॅग्नेट्स आहेत. ह्याला पण मागे मॅग्नेट्स आहेत. ह्यात साईज लहान मोठी आहे.
त्याप्रमाणे त्याची प्राइस रेंज असेल ना?
MDF चे कटआउट्स आहेत.
काय प्राइस आहे याची?
हे 200 आहे.
200. आणि हे?
हे मोटिवेशनल मॅग्नेट्स आहेत.
त्याची प्राइस रेंज काय आहे?
हे 30 सेम. आणि हे हँडमेड मी केलेलं, हँडमेड पेंट केलेलं वस्तू आहेत सगळ्या. फ्लावर पॉट किंवा होम डेकोरसाठी यूज करू शकतो.
खूप छान आहे. काय प्राइस आहे याची?
हे 100 पासून आहे.
100
हे सगळं मी घरी पेंट केलेलं आहे.
अच्छा.
बाकी ह्या छोट्या सरस्वती फ्रेम्स वगैरे आहेत.
काय प्राइस रेंज आहे याची?
ह्याची 250.
250 रुपये.
त्याच्यामध्ये मोठ्या पण आहेत.
वेगवेगळ्या साईज आहेत.
वेगवेगळ्या साईज आहेत. याच्यात तुम्हाला हे यंत्र किंवा मंत्र कस्टमाइज करून मिळू शकतो. स्वामी समर्थांच्या फ्रेम्स आहेत.
कस्टमाइज पण आपण करून देता?
देतो.
हो ना?
फोटो पाठवला तर त्याप्रमाणे फ्रेम करून मिळेल.
सुरेख आहे. Thank you. Hello.
Hello, माझं नाव तृप्ती दैवाले. आपल्याकडे युनिक कलेक्शन आहे ज्वेलरीचं, बँगल्स मधलं कलेक्शन आहे. Then इयरिंग्ज आहे.
काय प्राइस रेंजने चालू होतात बँगल्स?
याच्यामध्ये 150 पासून स्टार्टिंग आहे. हे जे आहे ते 150 आहे.
हा.
Then मग 550 पर्यंतच आहेत आपल्याकडे. Then बुगडीचे पॅटर्न आहे.
बुगडी,
बुगडी आहे 100 पासून सुरुवात आहे. बँगल्स आहेत, छोट्या मुलींचे बँगल्स आहेत वेगवेगळ्या पॅटर्न मध्ये. डेली यूजचे इयरिंग्ज आहेत, रिंग्स आहेत डेली यूजच्या.
टॉप्स आहेत.
हां, येस. Then ऑक्सिडाइजचे कडे आहेत. हे नेकलेसचं एक एकदम रेग्युलर ह्याच्यामध्ये कलेक्शन आहे.
हे नेक पीस काय प्राइस रेंज आहे?
नेक पीस आहे, ह्याच्यामध्ये 350 पासून आहे.
350. आणि हे कशामध्ये आहे?
येस, एकदम बेसिक रेंजमध्ये आहे. हे सगळं 1 ग्रॅमचं कलेक्शन आहे. हा एक बघा, हा आपला चंदन हारचा प्रकार आहे.
सुरेख आहे,
हे 1 ग्रॅम मध्ये एकदम युनिक. हा प्रकार तुम्हाला रेग्युलर सगळीकडे बघायला नाही मिळणार.
छान.
युनिक आहे पीस.
हे सगळं 1 ग्रॅम मध्ये आहे.
हो, ऑल 1 ग्रॅम मध्ये.
ह्याची प्राइस काय आहे फर्स्टची?
हा 1100, 1250चा आहे हा.
1250.
येस.
खूप छान आहे. तशीच ही मंगळसूत्र आहे तशी.
Then हे अँटिक कलेक्शन आहे पूर्ण. हे बघा, एकदम नवीन आहेत.
वा, काय प्राइस रेंज आहे याची?
फॅन्सी साडीज वरती घालायला. याच्यामध्ये 1500 पासून सुरुवात आहे.
1500 पासून सुरू होते. म्हणजे 1 ग्रॅम मध्ये पण आहे आणि कॉपर मध्ये पण आहे.
Yes.
Thank you.
नमस्कार मॅडम, लिकाना ड्रायफ्रुट्समध्ये आपलं स्वागत आहे. माझं नाव महेश जोशी. हे बघा, यावेळेला आपण जसं दरवेळेला आणतो तसं यावेळेला प्रीमियम साईज खजूर आणलेलं आहे. सुपर जम्बो साईज मेजूल आहे, एकदम सॉफ्ट आणि फ्रेश. तसंच आपण अंजीर सुद्धा आणलेलं आहे. हा बघा, हा तुम्ही बघू शकता आणि प्रेक्षकांना पण दाखवू शकता. ही आहे प्रीमियम क्वालिटी अंजीर. ह्या आहे अफगाणी अंजीर. असेच आपल्याकडे काजू, बदाम, अक्रोड, खजूर सुद्धा आहे. तुम्ही इकडे बघू शकता. हा बघा, हे आपल्याकडे गीर गाईचं तूप आहे. हे बघा, जसा प्रीमियम A2 गिरकाव घी. हे कस्टमर्स आपल्या स्टॉलवरती येऊन घेऊ शकतात. तसेच आपल्याकडे काजू आहेत, बदाम आहेत, पिस्ता आहे, पिकन नट्स आहे, ब्राझिलियन नट्स आहेत, पिकन नट्स आहेत,
सगळे ड्रायफ्रुट्स आहेत हो ना?
सगळे प्रोडक्ट्स आहेत. पिस्तापासून रोस्टेड पिस्ता, काजू, healthy mix, morning breakfast, mix fruits, prunes आहेत, क्रॅनबेरीज आहेत, मनुके आहेत, काळे मनुके आहेत, दालचिनी आहे, खारीक आहे, जर्दाळू आहेत, हेल्दी मिक्स आहेत. हे सगळे प्रोडक्ट तुम्ही डायरेक्ट वेबसाईटच्या थ्रू पण मागवू शकता आणि वसईला सुकृतींद्र हॉलला आता exhibition चालू आहे.
हा,
हा रोस्टेड काजू आहे, त्याच्यानंतर प्लेन काजू आहे, मामरा बदाम आहे, पिस्ता आहे, इराणी पिस्ता आहे, पिस्ताच आहे, हेल्दी मिक्स आहे, मिक्स ड्राय फ्रुट्स आहेत. त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता प्रून्स आहेत, त्याच्यानंतर क्रॅनबेरी आहे, मनुके आहेत, काळे मनुके आहेत, जर्दाळू आहेत, सगळे टाईपचे प्रोडक्ट्स, काजूपासून अंजीरपर्यंत ड्रायफ्रुट्स, लाकडी गाण्याच्या तेलापासून गिरगाईच्या तुपापर्यंत.
सगळे ड्रायफ्रुट्स आहेत.
हे बघा, हे A2 गिरगाईचं घी आहे आपल्याकडे. हे सुद्धा इझिली अवेलेबल आहे. हे सगळे केमिकल फ्री प्रोडक्ट्स आहेत, तुम्हाला लिकाना ड्रायफ्रुट्समध्ये मिळतील. आणि आपले सगळे प्रोडक्ट आहेत ना मॅडम, हे बघा या नंबरवरती अवेलेबल आहेत.
धन्यवाद.
या नंबरवरती फोन करून तुम्ही मागू शकता, 9270999996, लिकाना ड्रायफ्रुट्स. Thank you. हा बघा, हा स्नो व्हाईट वॉलनट म्हणतो आपण याला. याच्यामध्ये जर आपण बघू ना, हा बघा, तेलाचं प्रमाण भरपूर असतं. हा आपण एवढासा कण घेतलाय. हा बघा, तुम्ही बघाल ना, हे बघा, पाणी येतं तसं तेल निघतं. ही क्वालिटी हे बघा, हे ऑइल कंटेंट आहे, हे हाय कंटेंट ऑफ ऑइल आहे.
तेल येतंय, हा. नमस्कार दादा.
नमस्कार. आपलं माझं नाव शंकर परदेसाई. आपल्याकडे असं आरती नगर आहे मॅडम. आपण गणपतीमध्ये आरती वगैरे करतो, आपण पूजा करतो, त्यावेळी याला लावायचं मॅडम. म्हणजे पूजेच्या वेळी वगैरे आपण लावतो आरती त्याच्यासाठी. तसं त्याच्यामध्ये अशी बेल पण येते, ते आपण हाताने होतो, आपले हात दुखतात तर हे असं लावून ठेवायचं, ते कंटिन्यू वाजत राहते आरतीच्या वेळी, पूजेच्या वेळी वगैरे याला लावून ठेवायचं फक्त.
काय प्राइस आहे त्याची?
ही 1300 रुपयाला आहे. आणि हा जो नगारा जो आहे तो 7000ला आहे.
आणि नगारा? 7000ला.
हो.
अशी बरीच प्रोडक्ट आहेत जी आपण किचन मध्ये रेग्युलर वापरतो.
असे बरेच प्रोडक्ट त्याच्यामध्ये असं. हो. जसं जसं ज्युसर पण आहे त्याच्यामध्ये. मग आपण ज्यूस वगैरे करतो, त्याच्यामध्ये संत्रा, लिंबू वगैरे जे फळ असतात ते फक्त आतमध्ये टाकायचं आणि वरून फक्त प्रेस करायचं, म्हणजे इझिली ज्यूस निघतो. बिया वगैरे असतात तर वरती एका साईडला जमा होतात, मग ज्यूस ओतायचा.
काय प्राइस आहे त्याची?
हे 700 रुपयाला आहे.
700 रुपये.
तसं त्याच्यामध्ये पितळेमध्ये असे हंडी वगैरे आहेत, आपण बिर्याणी करतो, चिकन वगैरे करायला, पुलाव वगैरे आपण काही करतो त्याला वापरायचं आहे. हे 2400ला आहे.
2400ला. मग ती वेगवेगळ्या साईज मध्ये आहेत ना?
हो, वेगवेगळ्या साईजमध्ये येते. त्याच्यामध्ये असं शेप पाहिजे तर असं शेपमध्ये पण येते, वेगवेगळे शेप येते त्याच्यामध्ये.
अच्छा, अशा हंडी टाईप मध्ये पण आहे.
हो, असे ब्रासमध्ये असे मसाल्याचे डबे पण येतात, म्हणजे मसाला वगैरे ठेवतो त्याच्यासाठी.
अच्छा,
त्याच्यामध्ये पण वेगवेगळे साईज येतात. हा 1600 रुपयाला आहे.
1600.
हो
अशी बरीच भांडी या स्टॉलवरती आहेत, वेगवेगळ्या साईज मध्ये आणि वेगवेगळ्या प्रकारामध्ये.
हो, आहेत.
Thank you दादा.
Welcome.
Hello,
hello ma'am, नमस्कार. माझं नाव आहे अक्षय देशमुख. तुम्ही आले अजब गजब ब्रँडकडे. आपण बघू शकता तुम्ही की आपण मराठी कीवर्ड्स टी शर्ट सेल करतो. जसे मराठीचे कीवर्ड्स असतात, माझ्याशी नीट बोलायचं किंवा असे असतात, ते आपण सेल करतो. आपले बेस्ट सेलर म्हणजे हा तुम्ही बघू शकतात पप्पाची लाडकी, किंवा आता लहान मुलं सध्या खेळतात खूप, तर हा एक आहे आपल्याकडे उठसूट खेळायचं, किंवा हे बाकीचे इतर पॅटर्न्स पण अवेलेबल असतात.
काय प्राइस रेंज आहे?
आपल्याकडे मॅम लहान मुलांची कोणतीही साईज 350पासून आहे आणि मोठ्यांची कोणतीही साईज 500ला आहे.
सुरेख असे टी शर्ट आहेत. कस्टमाइज पण आपण करून देता?
हो मॅम, कस्टमाइज पण आपण करून देतो रिक्वायरमेंटनुसार.
अच्छा, धन्यवाद. नमस्कार दादा.
नमस्कार, आमचं स्टॉलचं नाव आहे वंश गार्डन्स. आपल्याकडे सगळे क्लिनिकचे प्रोडक्ट्स आहेत. त्यामध्ये हे एक प्रोडक्ट दिलेलं आहे बघा. हे प्लास्टिक सीलर आहे. ते बटन ऑन करायचं आहे. कुठलंही पॅकेट जे ओपन असतं ते आपल्याला सहजरित्या तुम्हाला असं पॅक करण्यासाठी वगैरे वापरता येतं. हे पॅकेट पूर्णपणे आपलं पॅक झालेलं आहे. बॅक साईडला जे बटन दिलेलं आहे ते कटर आहे, म्हणजे पॅकेट जर ओपन करायचं झालं तर सहज तुम्हाला ओपन करण्यासाठी वापरता येतं. चार्जेबल असतं, चार्ज करून आपल्याला यूज करता येतं.
काय प्राइस आहे त्याची?
हे आपल्याला आता येतं तुम्हाला 200ला. त्याच पद्धतीने आहे हे तुम्हाला लायटर, गॅस लायटर आहे.
200ला.
त्याला फक्त 20 मिनिटं चार्ज करा, 3 महिने वापरता येतं. दिवा, बत्ती, अगरबत्ती, पंती, गॅस या सर्वांसाठी वापरता येतं. फ्लेक्झिबल आहे, मुव्हेबल आहे. हे पण चार्जेबल आहे. ते पण आपल्याला आहे 200 रुपयाला.
200 रुपये.
200 रुपयाला. हे तुम्हाला इथं मिनी व्हॅक्यूम, कार आहे, गाडी आहे, स्लायडिंग आहे, विंडो आहे, ग्रिल वगैरे आहे, चॅनल वगैरे आहे, ते सगळं काही साफ करण्यासाठी तुम्हाला असं वापरता येतं. सहजरित्या यूज होतं, चार्जेबल आहेत. ते आपल्याला येतं तुम्हाला 450ला. कम्प्लिटली असं फोल्डिंगचं येतं. हे तुम्हाला हे स्पिन मॉप, लादी फरशी पुसायचं मॉप आहे. फ्लेक्झिबल आहे, मुवेबल आहे, स्ट्रेचेबल आहे. त्याला ट्विस्ट करता येतं. ड्राय वेट दोन्ही प्रकारे वापरता येतं. छोटासा असा फोल्ड होतं, फोल्ड करून तुम्हाला यूज करता येतं. बाहेर 690ला मिळतं, इथं आपल्याला 450ला आहे. Thank you.
सगळे क्लिनिंग प्रोडक्ट आहेत आपल्याकडे, हो ना?
हो मॅडम, भांडी घासायला.
धन्यवाद दादा. नमस्कार दादा.
नमस्कार, माझं नाव निखिल अनंत सागवेकर. माझ्याकडे तुम्हाला कोकणातला मेवा भेटेल सर्व. योजक कंपनीचे प्रोडक्ट्स आहेत. 13 प्रकारची लोणची आहेत, मुरांबा आहे, जाम आहे, करवंदवडी, हापूस आंबावडी आहे, नाचणी सत्व आहे, फणसाच्या बिया आहेत उकडलेल्या, रेडी टू it.
या बिया आहेत फणसाच्या?
हां, रेडी टू it आहेत उकडलेल्या.
अरे वा, ही अशा पॅकेटमध्ये चांगल्या राहतात.
हो, एअर टाईट आहे पूर्ण. मेथकूट, डांगर, कुळीत पीठ, नाचणी सत्व, गोडा मसाला, उपवास भाजणी आहे, मिरच्या आहेत, खोबरेल तेलातले फणसाचे गरे आहेत, चिप्स तळलेले, आवळा पेठ आहे, कडवेवाले आहेत, लाल चवळी आहे, कोकण आहे, हातसडीचा तांदूळ आहे, रेडी टू it भाजी आहेत, फणसाची भाजी आहे रेडी टू it, टाकळ्याची आहे, केळफुलाची आहे, आळूची आहे, पोहे आहेत, जांभूळ पोळी आहे, आवळा पोळी आहे, आंबा पोळी आहे, सफेद पोळी आहेत, जांभूळ पावडर आहे, आंबीळ आहे, आंब्याचं रायतं आहे.
सगळं कोकण आहे इकडे. अरे वा,
इकडे पिठे आहेत सर्व प्रकारची, वडेपीठ, घावणपीठ, भाकरीची पीठं, स्पेशल मालवणी मसाला आहे सरगंटीवरचा, आंब्याचं पल्प आहे, हा जांभूळ क्रश आहे डायबिटीससाठी, रेडी टू it सरबत आहेत, आगळ आहे, करवंद सरबत आहे आमच्याकडे एक वेगळ्या प्रकारचं.
सगळं कोकणच आहे हो ना?
हो, नमस्कार, thank you.
Thank you. Hello,
Hello ma'am, माझं नाव प्रणाली नितेश मोगरे. माझ्या ब्रँडचं नाव आहे शार्विस फॅशन वर्ल्ड. माझ्याकडे तुम्हाला 2 पीसमध्ये कॉर्ड सेट मिळतील, 3 पीसमध्ये डिझायनर ड्रेसेस आहेत कॉटनमध्ये वगैरे. असे पार्टीवेअर, तुम्हाला पार्टीवेअर गाऊन पाहिजे असेल तर फुल गाऊन आहे.
काय प्राइस रेंज आहे याची?
ह्याची 1500 रुपीज आहे. ह्याच्यामध्ये कलर्स वगैरे तुम्हाला मिळतील सगळे.
अच्छा,
हे कॉर्ड सेट वगैरे लावलेले आहेत. हा 700चा आहे.
कॉट सेट काय प्राइस आहे?
हा 700 पासून सुरुवात आहे.
700.
छान असा हा पण आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला कलर्स वगैरे बऱ्यापैकी मिळतील.
म्हणजे 2 पीस, 3 पीस, 1 पीस असं सगळं आहे कलेक्शन, हो ना?
हो, सगळं सगळं, हो, सगळं आहे.
सगळं कॉटन मध्ये आणि मिक्स आहे.
मिक्स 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 कॉटन आणि मिक्स प्युअर कॉटन मध्ये वगैरे.
मिक्स मध्ये आहे. प्राइस रेंज काय स्टार्ट होते आपल्याकडे?
700 पासून स्टार्टिंग प्राइस आहे आपल्याकडे स्टार्ट आहे.
700 पासूनच स्टार्ट होते. ते कितीपर्यंत आहे?
ते माझ्याकडे 2000 पर्यंत आहे, 2000 पर्यंत आहे.
2000 पर्यंत आहे. Thank you.
नक्की स्टॉलला व्हिजिट.
नमस्कार दादा.
नमस्कार. बघा, हे वसईमध्ये प्रथमच वेगवेगळ्या रांगोळ्या, ह्या शास्त्राच्या रांगोळ्या आहेत. त्या काढल्याने काय होतं, आम्हाला भेट द्या, आम्ही तुम्हाला सर्व सांगू. हे काढल्याने काय होतं, हे काढल्याने काय होतं, हे काढल्याने काय, प्रत्येकाचे वेगवेगळे शास्त्र आहेत. हे घरामध्ये खूप उपयोगाचं आणि 100% खरंच आहे. आता याच्यामध्ये दुसरं बघा, ठेवायचं फिरवायचं, रंग आले ठेवायचं फिरवायचं, रांगोळी तयार. इतकं लहान डब्बे आहेत, याच्यामध्ये रंग भरायचे बघा, असे आतमध्ये एक बाहेर एक, वेगळे रंग भरायचे नाहीत.
ठेवायची जाळी, लॉक करायचे, दोनच रंग टाकायचे, याच्यामध्ये डार्क रंग दोन, त्याच्यात लाईट रंग दोन. जाळी लावायची, वरच्यावर ठेवायचं आणि लॉक करायचं. लॉक केलं, ठेवलं, फिरवलं की रंग आले, ठेवलं फिरवलं की रांगोळी तयार. असं मोठं पण आहे, हे बघा, हे मोठं वालं ठेवायचं आणि असं फिरवायचं, फिरवलं की रंग येतात तीन, ठेवायचं आणि फिरवायचं, फिरवलं की रांगोळी तयार. इतकं सोपं झालेलं आहे. वसईकरांसाठी स्पेशल. ठेवायचं आणि फिरवायचं, झाली रांगोळी तयार. किती सोपं झालं बघा.
काय प्राइस आहे याची?
हे तुम्हाला 1000 रुपयात सर्व सेट येणार फक्त exhibition मध्ये, नाही तर 1500 आम्ही विकतो. हे स्टॅम्प रांगोळी, एकदा झटकायचं असं स्टॅम्प मारायचे, हे बघा किती छान येतात. एकदा असं असं करतो तर रांगोळी चालते. एकदा झटका किती जोरात आपटाय तुटत नाही. लक्ष्मीची पावलं रोज सकाळी दरवाजात काढा, ताबडतोब लक्ष्मी घराच्या आत पावला पावलाने झटपट लगेच उड्या मारत मारत येणार. असं वेगळं डिझाईन पाहिजे, झाकणं चेंज करा, एकदा झटका असं दाबता तर आपल्याला ताटापुढे पाटापुढे देवापुढे देवघरात आतमध्ये बाहेर कुठे काढा बसा, रांगोळी तुटतच नाही.
झटपट.
वसईकरांसाठी स्पेशल पहिल्यांदाच नवीन आहे, घेऊन जा, दिवाळीमध्ये इथे भेटणार नाही.
Thank you दादा. नमस्कार.
नमस्कार, मी वर्षा मेवाडा. माझ्याकडे कुरडई आहेत, तांदळाची कुरडई आहे, गव्हाची कुरडई आहे, नाचणी पापड आहेत, नाचणी चकली, मुगाची चकली आहे, घरघंटीवर दळलेली पिठं आहेत आपल्याकडे.
कोणकोणती आहे त्याच्यामध्ये आपल्याकडे?
आपल्याकडे आंबोळी पीठ आहे, नाचणी आहे, ज्वारी आहे, मल्टीग्रेन आहे, थालीपीठाची भाजणी पण आहे आपल्याकडे. आणि 3 फ्लेवरमध्ये खिरीसाठी शेवया आहेत.
या शेवया आहेत.
हो, शेवया आहेत खिरीच्या.
मग ह्याचा कलर असा?
पिस्ता कलर आहे, पिस्ता फ्लेवर आहे, मँगो फ्लेवर येणार, रोज फ्लेवर येणार आणि मल्टी.
अच्छा, तीन वेगवेगळे फ्लेवर आहेत.
हो हो, आणि मल्टीमध्ये पाहिजे असेल तर मल्टीमध्ये पण मिळणार तुम्हाला.
काय प्राइस आहे पॅकेटची?
ह्याची 60 रुपये आहे.
60 रुपये.
हो, आणि रव्याच्या आहेत ह्या, मेन म्हणजे गव्हाच्या नाचण्याच्या नाहीत आपल्या, मैद्याच्या नाही. चटण्या आहेत, नाही ह्या चटण्या आहेत.
मसाले पण आहेत का? अच्छा, चटण्या आहेत.
मोरिंगा चटणी आहे, अळशीची आहे, खोबऱ्याची आहे, करी लीव्सची पण आहे, परत अळशीची याची येणार, कारळ्याची चटणी पण येणार आपल्याकडे.
कारळ.
हो,
हे सगळे होममेड आहेत.
खूप सगळं होममेड आहे आपल्याकडे.
Thank you. नमस्कार ताई,
नमस्कार, माझं नाव आहे रंजना आंबळकर आणि माझं ब्रँड नेम आहे ईशा क्रिएशन. आपल्याकडे सिल्वर, जर्मन सिल्वरमध्ये असे इयरिंग्स आहेत.
काय प्राइस रेंजने चालू होतात ही?
हे सगळे 150 200च्या रेंजमध्ये आहेत. आणि अँटी टार्निशमध्ये चेन ब्रेसलेट्स आहेत, कोरियन नेकलेसेस आहेत, हे ब्रासमध्ये आहेत, प्युअर ब्रासमध्ये.
आणि हे सगळे? हा, काय प्राइस रेंज आहे त्याची?
हे सगळे 400च्या रेंजमध्ये.
400. आणि ही ज्वेलरी?
आणि ही अमेरिकन डायमंडमध्ये आहे, हे कॉपर प्लेटिंगमध्ये.
अमेरिकन डायमंड.
हे सगळे, हा, याच्यामध्ये आता सध्या मान्सून सेलमध्ये 10% ऑफ आहे.
अच्छा, कॉपर प्लेटिंग.
हे सगळे मायक्रो प्लेटिंगचे मंगळसूत्र आहेत, कोरियन इयरिंग्स आहेत.
कोरियन इयरिंग्स.
हा, हे सगळे कोरियन इयरिंग्स आहेत.
काय प्राइस रेंजने चालू होतात?
हे 150 200च्या रेंजमध्ये आहे सगळे.
150 to 200च्या रेंजमध्ये आहेत.
200 हा रेंजमध्ये आहे. हे अँटी टार्निश मधले ब्रेसलेट आहे.
त्याची प्राइस रेंज काय आहे?
हे 300 to 400, 600 पर्यंत आहेत.
अच्छा,
आणि 100 रुपीजचे हे रोज गोल्डचे कानातले आहेत.
हे 100 रुपीज.
हे 100 रुपीजचे. हे रेग्युलर वेअर तुम्ही करू शकता.
रेग्युलर वेअरसाठी सुरेख आहेत, हे पण छान आहेत. Thank you ताई. नमस्कार दादा.
नमस्कार. हा नमस्कार. आमचं हे आता प्रदर्शन सुरू झालेलं आहे Vasai येथे. युनिक हेल्थ आमचा स्टॉल आहे. तर आपलं हे exhibition आहे 4 ते 8 तारीखमध्ये. तर मी तुम्हाला आमचे काही प्रोडक्ट आहे त्याची व्हरायटी दाखवतो. हे बघा, स्पेशल आपल्याकडे जी आली ही कांस्य वाटी, जे बऱ्याच जणांनी फक्त फेसबुकवर किंवा युट्यूबवर ऑनलाईनही बघितलेली की तुम्हाला हाताळता येईल. पूर्ण हे ग्लेझिंग केलेलं आहे कास्याचं. 200 ग्रॅमची फक्त वाटीच आहे. तुम्हाला फक्त काय करायचं आहे, ऑन करायचं आहे. तुम्हाला अशा पद्धतीने प्लग दिलेला आहे. तुम्हाला हे काय करायचं आहे, असं लावायचं आपल्या प्लगमध्ये. बरेच जण ते कास्य थाळीवर जाऊन हे करतात. हे असे ऑन होते. तुमच्या तळ पायाला रात्री थोडंसं तेल किंवा तूप लावून जर हे फिरवलं, ते बॉडीमधले टॉक्सिन्स रिमूव्ह करतात, पूर्ण शरीरातील उष्णता काढून टाकतात. त्याच्यामुळे पित्त, गॅस, ॲसिडिटी, कफ सगळे म्हणजे बरेचसे विकार याने कमी होतात. बरेच जण जाऊन थाळीवरती थाळी वापरतात, पण ॲक्च्युली कास्य वाटी ही रात्री झोपताना वापरायची आहे. अतिशय सुंदर प्रोडक्ट आहे, ISO certified आहे. हे तुम्ही बाहेर जर घ्यायला गेलात तर बरेच जण MRP ने विकतात 5399ला. त्याच्यावर आपण असा सेट देतोय. हा येतोय बॉडी मसाजसाठी, हा तुमचा येतो फेशियलसाठी आणि हा तुमचा येतो पूर्ण तळपायांसाठी. हा पूर्ण किट तुम्ही जर बाहेर घ्यायला गेला तर याची MRP ने विक्री होते, जी की तुम्हाला 5399 आहे. आमचा डायरेक्ट कंपनीचा स्टॉल आहे, त्याच्यावर तुम्हाला जवळजवळ 650चं डिस्काउंट आहे, 4850ला येते. प्लस याची 2 वर्षाची वॉरंटी येणार आहे. जर 2 वर्षात या प्रोडक्टला काही होत आहे, पूर्ण पीस टू पीस रिप्लेसमेंट आहे. सो ISO certified आहे, सगळ्या गोष्टी तुम्हाला व्यवस्थित मिळून जातात. शेकायची बॅग, आता पावसाळ्याचे दिवस सुरू होत आहेत, पाणी वगैरे गरम करायची गरज नाही. जेल आहे, चार्ज करा, लाईट ऑन होईल, 10 मिनिटांत लाईट बंद होईल, काढून ठेवा, शेकायला घ्या, 1 तास गरम राहणार. कंबर, पाठ, मान शेकायला अतिशय सुंदर आहे. स्काल्प मसाजर आहे, कोणाला हेड मसाज करायचं असेल किंवा डॅन्ड्रफचा, आता पावसाळ्यात डॅन्ड्रफ होतो, हे पण चार्जेबल आहे, सी टाईप चार्जिंग आहे, ऑन करा. हे अशा पद्धतीने हे सिलिकॉन ब्रश दिलेत, तुम्हाला फक्त डोक्यावर धरायचं आहे, ते त्याचं काम करत राहणार. सी टाईप पोर्ट आहे, चार्जिंग होते मस्तपैकी, याची पण वॉरंटी येते. बाहेर तुम्हाला हे घ्यायला गेलात तर जवळजवळ 1850ला आहे, इथे आपण 1350ला देतोय विथ 1 इयर वॉरंटी. ऐकूल आहे सगळ्यात हॉट, सध्या मोबाईल किंवा लॅपटॉपचा वापर अतिशय जास्त होतो लहान मुलांपासून. हे एक ॲलोवेरा जेलचं बनवलेलं आहे. तुम्हाला फक्त फ्रीजमध्ये ठेवायचं आहे आणि डोळ्यांना लावायचं आहे. डोळे दुखतात, डोळ्यातून पाणी येतं, डोळ्यांखाली जे ब्लॅक सर्कल येतात, जवळजवळ 90% त्रास याने कमी होऊन जातात. ह्याची MRP जी आहे, टोटल ट्रेडमार्क आहे, मेड इन इंडिया आहे, युनिक हेल्थचं प्रोडक्ट आहे. 399 MRP आहे. याच्यावर 50% ऑफ आहे, 200ला येऊन जातं. प्लस त्याच्याबरोबर एक फेस मास्क आहे पूर्ण चेहऱ्यासाठी. आज स्पेशल पावसाळ्यानिमित्त ऑफर आहे की जर हे तुम्ही पूर्ण चेहऱ्याचं घेताय, हे पण सेम तुम्हाला फ्रीजमध्ये ठेवून चेहरा लावायचं आहे. पिंपल, रिंकल, ॲक्ने, सनबर्न बरेचसे त्रास कमी होतात. हे 999 MRP आहे. ह्याच्यावर एक 50% ऑफ आहे, 500ला येतं. पण हे जर घेताय तर स्पेशल आपले ऑफर आहे वसईकरांसाठी, हे आयकूल आपण फ्री देतोय, म्हणजे ह्याचे पण 200 रुपीज द्यायची गरज नाहीये. हे 4 ते 8 तारीखपर्यंत ही ऑफर आहे.
चप्पल आहे ॲक्युप्रेशर, बाकी हे तुमचे सगळे पायाचे प्रोडक्ट आहेत.
सगळे हेल्थ केअर प्रोडक्ट आहेत, हो ना?
हा, हे लाईट वेट चप्पल आहे, तुम्ही पावसात वगैरे कुठेही वापरू शकता. बाकी सगळ्या गन आहे, मसाज गन बॉडी मसाजसाठी. ते असे प्रोडक्ट आहे. तुम्ही आमच्या स्टॉलला व्हिजिट करा, मग बाकी असेल तर तुम्हाला प्रोडक्ट बद्दल आपण माहिती देऊ शकतो.
धन्यवाद.
Thank you.
Hello madam, देखिए साड़ी आएंगे हमारे पास बाटिक प्रिंट। ये देखिए यूनिक से प्योर हैंडलूम का स्टॉक होता है मैम, हैंड प्रिंट होता है ये जी।
क्या प्राइस है इसका?
ये 1600 है मैम।
1600।
जी मैम। एक ये आएगा, फिर एक देखिए मोडाल सिल्क आएगा चंदेरी प्रिंट मैम।
ये अलग मटेरियल है।
जी जी, ये अलग मटेरियल है। ये ऐसा रहेगा, दिस पल्लू रहेगा और ऑल ओवर बॉडी आपके ये छोटे छोटे प्रिंट आएंगे मैम।
इसका प्राइस?
ये 1800 है मैम।
1800।
जी। फिर एक आएगा हमारे पास कतान सिल्क मैम, इसमें भी आपको कलर्स मिलेंगे मैम।
इतने सारे कलर्स है।
जी।
इसका प्राइस रेंज क्या है?
ये 2200 है मैम।
2200।
200 जी मैम।
छान आहे साडी,
ये ऐसा रहेगा, अच्छे रहते हैं, विद ब्लाउज पीस होते हैं।
सुरेख है।
जितने साड़ी है सब ब्लाउज पीस साथ में रहते हैं जी मैम।
विद ब्लाउज पीस आता है
जी, आपको ये सब मिल जाएगा। फिर ऐसा मिल जाएगा madam hand print brush paint है, इसमें भी आपको कलर मिलेंगे मैम।
सब में। ये हैंड पेंट है,
हाँ जी मैम, हैंड प्रिंट है ये। फिर ऐसा ये 1800 है मैम।
सुरेख है। इसका प्राइस रेंज क्या है? 1800।
जी मैम। फिर ये आएगा कॉटन में आएगा मैडम, ऑफिस वेयर के लिए अच्छे होते हैं ये। 1600, ये 1600 है मैम।
ये क्या प्राइस रेंज है? 1600।
जी मैम। एक मटका सिल्क आता है मैम, एकदम ट्रेडिशनल लुक पे आता है। इस पर आप contrast and printed blouse piece डालते हैं मैडम ना, बहुत सुंदर दिखते हैं ये। बम्बू के धागे के बने हुए हैं मैम।
बम्बू के धागे से।
जी मैम। इसमें जितने कलर आएंगे सब लाइट कलर आते हैं मैम इसके ये।
ये पूरा हाथमाग का है क्या?
हाँ जी जी, सब कलर है मैम, टोटल लाइट कलर आता है इसमें।
एक मिनट, इसमें सब लाइट कलर्स आते हैं।
जी मैम।
सब मटेरियल में बहुत सारे कलर्स अवेलेबल है।
हाँ, ये साड़ी है, आपको ड्रेसेस में चाहिए मैडम तो ड्रेसेस में मिल जाएंगे। ये देखिए ड्रेस मटेरियल है।
ड्रेस मटेरियल भी है,
हाँ जी, ये चंदेरी है मैम, प्योर चंदेरी में आते हैं, टॉप पैंट एंड दुपट्टे में।
3 पीस में है,
हाँ, फुल साइज आते हैं 2.5-2.5 मीटर के, टोटल आपको 7.5 मीटर में आएंगे। कौन सा? ये 1800 है मैम।
1800।
जी मैम, इसमें भी आपको कलर आएंगे मैम। एक ये आएगा मटेरियल, फिर ऐसा इक्कत कॉटन में आएगा। 1 सेकेंड मैम। फिर एक बाटिक आएगा मैडम। मैडम हो गया हो गया हो गया हो गया।
ये क्या प्राइस रेंज है? ये क्या प्राइस रेंज है?
कौन सा? ये 1200 है जी।
1200। क्यों?
Welcome.
Hello,
hello, माझं नाव पुष्पा डाफणे आहे. माझ्या प्रोडक्टचं नाव आहे होममेड ओन फ्रेश. हे माझे ओटचे प्रोडक्ट्स आहेत.
काय काय आहे याच्यामध्ये आपल्याकडे?
ह्याच्यामध्ये हे ना डायबिटीससाठी लोकांना हे 3 प्रकारचे ओट्स आहेत, बदाम आहेत, मनुका आहे, सूर्यफुलाच्या बिया आहेत, अळशी आहे, तिल आहे, असे हे करून ना प्रॉडक्ट बनवले आहेत. हे ओटचे बाईट्स आहेत, हे मिक्स फ्लेवर, हे चॉकलेटमध्ये आहेत.
हे असे सगळे वेगवेगळे आहे प्रत्येकाची प्राईस.
प्रत्येकाची प्राइस वेगवेगळी असेल ना?
हे व्हाईट चॉकलेटमध्ये बनवलेलं आहे मुलांना. आणि त्याचप्रमाणे हे जे बाईट्स आहेत त्याचप्रमाणे हे असे ग्रनोला बार, ह्याला ग्रनोला बार बोलतात. हे बार आहेत प्रत्येकाचे वेगवेगळे. हे माझ्या कुकीज आहेत, चॉकलेट कुकी, रेझन कुकीज. माझी वॉलनट ब्राउनी आहे फेमस.
ही ब्राउनी आहे का?
हां, माझी ही वॉलनट ब्राउनी खूप फेमस आहे. विदाऊट फ्रीज 10 दिवस राहते.
हो का?
चांगली हो. आणि हे राईस म्युस्ली आहे, आपण केलॉगसारखे जे म्युस्ली बोलतो ते ही राईसमध्ये आहे, ही ओट्समध्ये आहे.
आणि हे काय आहे?
आणि हे माझे सगळे प्रोडक्ट होममेड आहेत, मी स्वतः बनवते हे.
आपण स्वतः बनवता हे सगळं?
हो, मी हे स्वतः बनवते सर्व प्रोडक्ट असं.
अच्छा, धन्यवाद.
नमस्ते मॅडम, माझं नाव प्रमिला राजू मोरे, मी माथेरानची आहे. आम्ही माथेरानच्या सगळ्या चप्पल्स आपल्या सगळ्या हँडमेड मिळणार तुम्हाला आणि पारंपरिक आहेत. हे आपल्या सगळ्या लेदरमध्ये येणार, डॉक्टर कम्फर्टचे आहेत आणि पूर्ण हाताने बनवलेल्या विविंग केलेल्या चपल्या आहेत.
काय प्राइस आहे याची?
तर ह्या आता स्पेशल, आता मान्सून सीझनचा स्पेशल डिस्काउंट आहे. 900ची आहे ती 700ला मिळणार आणि ह्या तुम्हाला 850, 750ची आहे ती 600ला मिळणार. आणि ह्याच हिलमध्ये घ्यायला जाल तर 850ची ती तुम्हाला 650ला मिळणार.
त्याला हील आहे का?
हा, आणि नॉन स्लिप लेदर सोल येणार आणि अजरक कलमकारीमध्ये मिळते ही.
अच्छा,
आणि आता मान्सून सीझनचा ना स्पेशल डिस्काउंट ठेवलेला आहे.
या चालतात मान्सून मध्ये वापरल्या तरी?
हो, ऍक्च्युली ह्या आहेत ना, आता कसं माहितीये, सीझनल मध्ये लोकांना महाग पडतात म्हणून ते लोक आता घेऊन ठेवतात काही, मग ते आता घेऊन ठेवतात आणि मग नंतर वापरतात.
बरोबर बरोबर, हा.
आणि पावसात थोडाफार कधी कमी पावसात तुम्ही वापरू शकता.
अच्छा, वापरू शकता. अशा वेगवेगळ्या पॅटर्न मध्ये आहेत ना?
हो ताई.
मग प्रत्येकाची प्राइस रेंज त्याच्या डिझाईन प्रमाणे वेगवेगळी असेल, हो ना?
नाही, सेम प्राइस आहे. कलमकारीची फ्लॅटची आपल्या आहेत
कलमकारीची सेम असणार, पण या वेगळ्या असणार ना प्राइस रेंज?
आता ह्या 850ची ती 650ला आहे. शोरूम मध्ये घ्यायला जाल तर आहे ना 1800च्या खाली मिळत नाही.
1800च्या खाली.
हो.
धन्यवाद.
Thank you madam.
नमस्कार मॅडम,
नमस्कार, मी माधवी पालकर. आमच्याकडे उद्यमिता ब्रँडच्या पर्सेस आहेत, अशा टिफिन बॅग्स आहेत, वेगळ्या चुन्नी बॅग्स आहेत, नंतर असे सेट आहेत, ज्वेलरी ठेवायला मोबाईल कव्हर आहेत, पाऊच आहेत असे.
काय प्राइस आहे या पाऊचची?
पाऊचची 110 रुपयाचे.
110 रुपये. आणि हा जो सेट आहे तीनचा 200ला.
हा 200ला,
हे सगळं हँडमेड आहे ना?
हँडमेड आहे. नंतर हा असा एक नवीन बटवा पण आलाय पैठणीचा, ते 500ला आहे तो.
काय प्राइस रेंज आहे याची? 500ला. अशा मोठ्या बॅग पण आहेत, पर्स म्हणजे, हो ना?
हो हो, त्यांची 250 पासून 450 पर्यंत.
काय प्राइस रेंज आहे त्याची? 250 पासून 450 पर्यंत. आणि हे काय आहे आपल्याकडे?
आणि हे सगळे बरवाचे गाईच्या तुपापासून बनवलेले कॉस्मेटिक्स आहेत.
अच्छा, कॉस्मेटिक आहेत सगळे.
हा,
त्याच्यामध्ये लिपस्टिक आहे, आणखीन काय काय आहे?
लिपस्टिक आहे, फाउंडेशन आहे, शॅम्पू, कंडिशनर, साबण, फेस ऑइल, नंतर फेस वॉश आहे, बॉडी वॉश आहे.
Thank you. Thank you ताई.
हा, नमस्कार, मी हेमाली पाटील. मी बंगली नाक्याला धुपलवाडी गावात राहते. माझ्याकडे या बॉटल्स आहेत. ही 1.5 लिटरची आहे, ही 1 लिटर आहे, ही ती 350 ml आहे, ही एक 310 ml आहे आणि ही अर्धा लिटर आहे. या सगळ्या 1 लिटरच्या आहेत.
सगळ्या टपरवेअर मध्ये आहेत हो ना?
हा, टप्परवेअर आहे. माझं शॉप आहे टप्परवेअरचं. आणि हे टिफिन बॉक्स आहेत आणि हे लहान मुलांसाठी बॉटल आहे.
हे खूप छान आहे. काय प्राइस आहे याची?
250 रुपये आहे.
250 रुपये.
हा, ही पण लहान मुलांसाठी सगळं आहेत, या पण आहेत.
खूप सुरेख आहे. या पण छान आहेत. याची प्राइस काय आहे?
ही 165 रुपये, ही पण 165 रुपये.
आणि वेगवेगळ्या प्रकारमध्ये टिफिन आहेत आपल्याकडे, हो ना?
हा, टिफिन पण आहेत. हे सगळे टिफिन बॉक्सच आहेत.
काय प्राइस रेंज आहे टिफिनची?
आता ही 200 रुपये आहे एक.
200 रुपये.
हा, हे 800-850 रुपये आहे.
हा स्टील बॉडी असलेला.
स्टील बॉटल आहे, आता नवीन आले आहेत.
हे पण छान आहेत छोटे छोटे.
ते स्नॅक कप आहेत, म्हणजे सगळं लोणचं वगैरे न्यासाठी आहे.
बरोबर. काय प्राइस आहे याची?
ते मी ऑर्डरवर फ्री देते. आणि हा ट्रॉपिकल आहे, हे 150 रुपये एक आहे ट्रॉपिकल.
हे काय आहे? अच्छा,
हे पण टिफिन बॉक्स आहे, म्हणजे याच्यामध्ये लिक्विड वगैरे कॅरी करू शकतो, अजिबात गळणार नाही.
thank you. नमस्कार दादा.
नमस्कार नमस्कार, हॅलो. माझं नाव चेतन चवाथे आहे. आपण साताऱ्याचा आपला ब्रँड आहे आरुषी म्हणून, त्याच्या अंडर आपण हे कंदी पेढे विकतो. हे जनरली हे गाईच्या दुधापासून बनलेले कंदी पेढे असतात, असे सुंदर आणि एकदम ओरिजिनल जो मावा असतो ज्या दुधाचा, गाईच्या दुधाचा मावा बनतो, त्याच्यापासून हे कंदी पेढे बनतात.
पाव किलोचा बॉक्स आहे का हा?
हा पाव किलोचा बॉक्स आहे, हा 170 रुपयाला पडतो आणि 10 दिवस हे फ्रीजच्या बाहेर राहतात व्यवस्थित.
हो का? आणि हे तूप?
हो, व्यवस्थित राहतात. तूप आपलं हे ओरिजिनल साताऱ्याचं आपलं गाईच्या दुधापासून बनवलेलं हे लोणकडी साजूक तूप आहे. असं पारंपरिक पद्धतीने आपण बनवतो एकदम आरुषीचं. त्यामुळे हे आपण होम डिलिव्हरी पण करतो. जर कोणाला हवं असेल तर आम्हाला होम डिलिव्हरी पण मागू शकता. तर लाकडी घाण्याची तेलं पण आपल्याकडे असतात. नारळाचा आहे, शेंगदाणा आहे, करडई आहे, सूर्यफूल आहे, हे सर्व तेलं पण आपण विकतो पूर्ण.
Thank you दादा.
नमस्कार, माझं नाव गोपाळ पटेल आहे. आमचे परफ्यूमचे स्वतःचे ब्रँड आहे. त्यामध्ये जेस्टी, ब्युरो, वुमन्स, जेंट्स, लेडीजचे आहेत. 4 पॅकचं आहे.
काय प्राइस आहे याची?
ह्याची प्राईस आहे 299 MRP आहे आणि आम्ही 50% डिस्काउंटला देतो आहे आम्ही.
अच्छा,
आणि आमचे धूप आहे, कपूर आहे त्यामध्ये आणि सामराणी कप आहे,
अगरबत्ती आहेत, सामनानी कप आहेत. काय प्राइस आहे या बॉक्सची?
अगरबत्ती आहे. या बॉक्सची प्राईस आहे 300 रुपये, 300, 300 आहे.
300. आणि हे अगरबत्ती बॉक्स?
अगरबत्तीमध्ये डिफरंट डिफरंट आहे. हिना आहे, वेदा आहे, अगरबत्ती आहे.
अच्छा, त्याप्रमाणे त्याची प्राइस रेंज वेगवेगळी आहे.
प्राईस आहे वेगळे वेगळे आहे.
किती प्रकार आहेत अगरबत्तीमध्ये?
अगरबत्तीमध्ये 10 ते 12 व्हेरायटी आहेत, व्हेरायटी आहे.
10 ते 12 व्हरायटी आहेत.
Thank you. तर मंडळी, असा होता आजचा आपला हा व्हिडिओ. छान असं एक्झिबिशन आहे, सगळेच स्टॉल खूप छान छान आहेत. आपण नक्कीच या ठिकाणी भेट द्या. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्कीच करा, एक छानशी कमेंट करा. धन्यवाद.